आता आपल्याला addition of 3 digit number पाहायची आहे. तर आता मी काही एक्झाम्पल्स घेतलेले आहेत. तर हे फर्स्ट एक्झाम्पल आहे. आता हे जे एक्झाम्पल आहे ते आपल्याला उभ्या मांडणीनी, व्हर्टिकल अरेंजमेंटनी सोडवून घ्यायचं आहे. तर फर्स्ट नंबर लिहिताना काहीच प्रॉब्लेम येणार नाही. तर फर्स्ट नंबर आहे 252, हा नंबर आहे. तर आता इथं मी 3 कॉलम्स केलेले आहेत. फर्स्ट कॉलम 100 प्लेसचा आहे, सेकंड आहे टेन्स आणि थर्ड आहे युनिट प्लेसचा. प्लस आता सेकंड नंबर मांडताना मात्र लक्ष देऊन मांडायचा, कारण सेकंड नंबरमध्ये सेकंड नंबरची 100 प्लेस फर्स्ट नंबरच्या 100 प्लेस खाली, सेकंड नंबरची टेन्स प्लेस फर्स्ट नंबरच्या टेन्स प्लेस खाली आणि थर्ड नंबरची युनिट किंवा वन्स प्लेस फर्स्ट नंबरच्या युनिट किंवा वन्स प्लेसच्या खाली मांडायची आहे. तर मांडणी करताना नेहमी लक्षात ठेवा, युनिट प्लेसच्या खाली युनिट प्लेस येऊ द्या, टेन्स प्लेसच्या खाली टेन्स प्लेस येऊ द्या आणि 100 प्लेसच्या खाली 100 प्लेस येऊ द्या. आणि आता ॲडिशन करताना फर्स्ट ऑफ ऑल आपल्याला युनिट प्लेसची ॲडिशन करायची, नंतर टेन्स प्लेसची आणि नंतर 100 प्लेसची. तर आपण ॲड करूया. तर आता 3 + 2 करूया. तर 3 + 2 किती होईल? 5 होईल. नंतर आता 5 + 7 किंवा 7 + 5 करूया. 8 9 10 11 12. तर 7 + 5 12 आलेला आहे. तर आता 12 हा नंबर हा एका कॉलममध्ये नाही लिहायचा. तर आता 12चं हे 2 इथं लिहायचं आहे आणि हा 1 वरी कॅरी करायचा आहे 100 प्लेसच्या कप्प्यामध्ये. तर हा 2 आपण इथंच लिहिला आणि हा 1 वरी कॅरी केलेला आहे इथे. आणि आता हे 1 ॲड करताना घ्यायचं आहे, 1 + 2 + 1 करायचं आहे. तर आता ॲड करूया. 1 + 2 किती येईल? 3 येईल आणि 3 + 1 4 येईल. तर आता हे जे 1 आपण कॅरी केलं तर त्याला ॲडिशन युजिंग कॅरिंग ओव्हर असं आपण म्हणतोय. आता आपण हेच सेकंड एक्झाम्पल घेऊन समजून घेऊया. 167 प्लस, आता बरोबर अरेंजमेंट, 100 प्लेसच्या खाली 100 प्लेस, टेन्स प्लेसच्या खाली टेन्स प्लेस आणि युनिट प्लेसच्या खाली युनिट प्लेस. आता यांची ॲडिशन करूया आपण. आता पहिल्यांदा युनिट प्लेसच्या कप्प्याची addition 9 + 7 10 11 12 13 14 15 16, 16 येईल. 16चा 6 इथं लिहायचा, हा 1 वरी कॅरी केला. ठीक आहे. आता हा 1 कॅरी केला. आता इथं 1 + 6 करायचं 7 आणि 7 + 3 किती आलं? 8 9 10, 10 आलं. आता 10चं 0 इथं आणि हा 1 परत वरी कॅरी केला. जसं की तिथं 16चा आपण इथं फक्त 6 लिहिला आणि हा वरी कॅरी केलेला आहे. हा कॅरी केलेला 1 + 3 + 5 करायचा आहे. तर करूया. 1 + 3 4 येईल आणि 4 + 5 5 6 7 8 9 9 येईल.
तर हे याचा ॲन्सर येईल. तर नेक्स्ट आता इथे बघा, फर्स्ट ऑफ ऑल अरेंजमेंट करून घ्यायची. 135 प्लस आता इथे बघा 476मध्ये बरोबर नंबर्सच्या प्लेसेस एकमेकांच्या खाली अरेंज केल्या मी. 100 प्लेस 100 प्लेसच्या खाली, टेन्स टेन्सच्या आणि युनिट युनिटच्या खाली. आता ॲड करा. आता 6 प्लस 5, आता 6 प्लस 5 किती? 7 8 9 10 11. 11 आलं तर 11चा 1 हा इथे, हा 1 वरी कॅरी करूया. आता परत 1 प्लस 3 किती येईल? 1 प्लस 3 4 येईल. 4 प्लस 7, 4 प्लस 7 8 9 10 11, 11. परत 11 आलं. आता ह्या 11चं 1 इथे आणि हा 1 वरी कॅरी केला तर 1 प्लस 1 2 आणि 2 प्लस 4 5 6, 6 आलं. तर एवढा ॲन्सर आलं. तर आता इथे ॲडिशन करताना आपल्याला 3 digit number plus 2 digit number करायचा आहे. तर फर्स्ट ऑफ ऑल 3 digit number लिहिला. आता त्याच्याबरोबर खाली आपल्याला 2 डिजिट नंबर कसा अरेंज करायचा, तर याच्या टेन्स आणि युनिट प्लेसच्या खाली बरोबर हा नंबर लिहायचा, कारण 2 डिजिट नंबरमध्ये टेन्स आणि युनिट अशा 2 प्लेसेस असतात. तर आता हे बरोबर इथं ही टेन्स प्लेस आहे आणि ही युनिट प्लेस 35 अशी अरेंज केली आपण. आता परत आता ॲड करूया पहिल्यांदा युनिट प्लेसची, नंतर टेन्स आणि नंतर 100 प्लेसची. इथं काहीच नाही म्हणजे 0 असतं. तर 5 प्लस 5 10 येईल, तर 10चा 0 इथं ठेवला, हा 1 वरी कॅरी केला. आता हा कॅरी केलेला 1 प्लस 6 7 आणि 7 प्लस 3 8 9 10, अगेन 10 आलं तर 10चा 0 इथे, हा 1 वरी कॅरी केला इथे, तर 1 प्लस 4 5 येईल. तर हे आन्सर येईल 500. आता इथे परत इथं पहिल्यांदा 2 डिजिट नंबर आहे तर 2 डिजिट नंबर लिहायचा. आता त्याच्या खाली बरोबर 3 डिजिट नंबर अरेंज करताना फर्स्ट ऑफ ऑल 100 प्लेस लिहिली आणि या टेन्स आणि युनिट प्लेस बरोबर टेन्स आणि युनिट प्लेसच्या खाली लिहायच्या. आता याच्याऐवजी आपण असं पण करू शकतो, 854 प्लस 64. तर आता ॲडिशनमध्ये तसं काही नाही, पहिला नंबर दुसऱ्यामध्ये ॲड केला आणि दुसरा नंबर पहिल्यामध्ये ॲड केला तरी पण काहीच फरक पडत नाही. तर आता हे ॲड करूया आपण. 4 प्लस 4 किती येईल? 4 प्लस 4 8 येईल, प्लस आता 6 प्लस 5 7 8 9 10 11, 11 आलं. तर 11 हे 1 इथे आणि हे 1 वरी कॅरी केलं. आता इथं काहीच नाही म्हणजे 0 असतो. 1 प्लस 0 1 आणि 1 प्लस 8 9 आलं. तर हे आहे ह्याचं ॲन्सर आलं. आता 6 एक्झाम्पल. आता इथं फक्त 3 डिजिट नंबर आहे प्लस 1 डिजिट नंबर. तर 1 डिजिट म्हणजे युनिट प्लेस असते किंवा 1 प्लेस, तर ती याच्याबरोबर युनिट किंवा 1 प्लेसच्या खाली इथं 3 ही युनिट किंवा 1 प्लेस आहे 643ची. आता इथं काहीच नाही म्हणजे 0 असतात, 0 लिहिले तरी चालेल, न लिहिले तरी चालतील. आता 3 प्लस 7 8 9 10, तर 10 आहे, तर 10चा 0 इथं, हा 1 वरी कॅरी केला, 4 प्लस 1 5 येईल आणि 6 प्लस 0 6.
हे याचा ॲन्सर येईल. आता परत 999 प्लस, आता इथं परत सिंगल डिजिट नंबर आहे तो युनिट प्लेसच्या खाली, हा युनिट प्लेसचा 9 आहे, त्याच्याबरोबर खाली युनिट प्लेसचा 1. मग आता आपण ॲड करूया. तर बघा 9 प्लस 1 10 येईल, 10चा 0 इथं 1 वरी कॅरी केला. अगेन 9 प्लस 1 10 वरी कॅरी केला, 9 प्लस 1 10. आता इथं बघा 3 डिजिट नंबर नाही, 4 डिजिट नंबर आलेला आहे यांची addition 3 digit plus 1 digit नंबरचा, तर हे आहे 1000. तर 3 डिजिट नंबर्स आपल्याला ॲड करायचे आहे. तर आता हे ॲड करताना फर्स्ट ऑफ ऑल यांची अरेंजमेंट, तर हा फर्स्ट 3 डिजिट नंबर लिहिलेला आहे मी, त्याच्याबरोबर खाली सेकंड 3 डिजिट नंबर लिहिणार 165 बरोबर 100 प्लेसच्या खाली 100 प्लेस, टेन्स प्लेसच्या खाली टेन्स प्लेस आणि युनिट किंवा वन्स प्लेसच्या खाली युनिट किंवा वन्स प्लेस. आता थर्ड नंबर पण आपल्याला तसाच लिहून घ्यायचा आहे 194. तर ही झाली याची अरेंजमेंट. आता ॲड करताना पण तसंच, ॲड करताना पहिल्यांदा युनिट, नंतर टेन्स आणि नंतर 100 प्लेसची ॲडिशन. आता ॲड करताना हे 4 प्लस 5 प्लस 7 करा किंवा 7 प्लस 5 प्लस 4 करा, वरून खाली करा किंवा खालून वर करा. तर आपण वरून खाली करूया. 7 प्लस 5 किती येईल, 8 9 10 11 12, 12 येईल आणि 12 प्लस 4 13 14 15 16, तर 16 आलं. तर 16चा हा 6 इथे, हा 1 वरी कॅरी करूया. तर हा 1 इथं मी कॅरी केला, हा कॅरी केलेला 1 प्लस 1 2 आणि 2 प्लस 6 7 8 आणि 8 प्लस 9, 8 प्लस 9 किती येतं, तर 8 प्लस 9 17 येतं. तर 17चा 7 इथे आणि हा 1 वरी कॅरी करूया. तर आता ॲड करताना हा 1 प्लस 2 3, 3 प्लस 1 4, 4 प्लस 1 5, हे याचं ॲन्सर येईल. आता इथे पण तसंच 3 3 डिजिट नंबर्स आहेत, तर एकमेकात पहिल्यांदा अरेंज करूया. 475 त्याच्याबरोबर खाली 209 प्लस 142. आता पहिल्यांदा युनिट प्लेसची ॲडिशन, नंतर टेन्स आणि नंतर 100 प्लेसची. तर पहिल्यांदा युनिट 2 प्लस 9 10 11 आणि 11 प्लस 2 13 येईल. तर 13चा 3 इथे आणि हा 1 वरी कॅरी केला, 7 प्लस 1 8 येईल आणि 8 प्लस 4 9 10 11 12, तर 12चा 2 इथे, हा 1 वरी कॅरी केला, तर आता 1 प्लस 4 5 आलं, 5 प्लस 2 6 7 आलं आणि 7 प्लस 1 8 आलं. तर ह्याचा आन्सर आहे.